आणि मी आता असं आहे रामगड या गावात, रामगड देऊळवाडी. असं ह्या नारळाच्या झाडावर संपूर्णपणे नारळाचं झाड सुकलेला असा. आणि ह्या जा घर असा ता माझ्या मेवणेचा असा. दोन चार महिने अधिक झाले सांगान, मेवणी गाळी घालीत असता गावता तेव्हा तोडायचा कसा ह्यो मेन प्रश्न असा. खाली संडाची टाकी असा, इकडे काय मांगर असा, इकडे संडास बाथरूम असा, इकडे घर असा. कसो तोडायचो ह्यो मेन प्रश्न असा.
ओके.
मेवण्याचे आशीर्वाद चांगले. मी आता असं आहे रामगड या गावात, रामगड देऊळवाडी, आणि त्या ठिकाणी असा श्रीदेव गांगेश्वराचा मंदिर. आणि असं ह्या नारळाच्या झाडावर संपूर्णपणे नारळाचं झाड सुकलेला असा. आणि खाली घरा असत, घराचा बांधकाम चालू असा. आणि ह्या जा घर असा ता माझ्या मेवणेचा असा. जवळ जवळ किती महिने झाले सांगा झाडवा, किती महिने झाले तोडू ते म्हणून सांगा. दोन चार महिने अधिक झाले सांगान, मेवणी गाळी घालीत असता गावता तेव्हा. तर ह्यो दिवस दिले असत दोन हजार पंचवीस चालू झालेला असा. आणि हा नारळाचं झाड संपूर्णपणे सुकलेला असा. तोडायचा कसा ह्यो मेन प्रश्न असा. तुषार तकडे खाली असा जिंकतोय म्हणता, त्या तिकडे खाली संडाची टाकी असा, इकडे काय मांगर असा, इकडे संडास बाथरूम असा, इकडे घर असा. तो आपलो कणकवली आचरा रस्तो असा. कसो तोडायचो ह्यो मेन प्रश्न असा. बघूया कसा काय काम होता आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा काम तुमका आवडला तर नक्की लाईक करा आणि आशीर्वाद चांगलो द्यावा. धन्यवाद. बघूया कसा होता काम.
ओके.
पहिलो जो कवातो असता ना त्याच्यात आमका ह्यो भोंगो गावला. ह्यो बघा सोंडो भोंगो. आणि हे नारळा झाडाची संपूर्णपणे वाट लावता, एका म्हणतात सोंडो भोंगो. आणि थोड्या दिवसांनी एका पंख फुटतले आणि ह्यो एका नारळा झाडावरसून दुसऱ्या नारळा झाडावर जातलो.
मागे सांग हे सांगत नाही. माडा
सोंडो भोंगो गावलो त्या अर्थानं नारळाचं झाड या संपूर्णपणे या भोंग्यान खाऊन टाकलेल्यान.
तोडूनच टाका.
केवढो दिसता बघा भोंगो ह्यो, आणि संपूर्णपणे नारळा झाडाची वाट लावता, संपूर्णपणे नारळाचं झाड नष्ट करता.
म्हणजे ना पाया
ह्या भोंग्यांवर काही एक उपाययोजना नाहीत, कायमस्वरूपी असे उपाययोजना काहीच नाहीत आणि चांगला धरता नारळाचं झाड नष्ट करून टाकतात. ह्या भोंग्याने चांगला नारळाचं झाड मारून टाकले, त्याच्यामुळे ह्या आता आमका तोडूचा इला. तर आता ह्यो भोंगो द्याव या मेवणेक. आणि एका भोंग्याचा काय म्हणून करतली, आणि चार पाच गावली असे तर मस्त की काहीतरी केल्या असता मेवणे. चला मेवणी बघूया काय म्हणतात, काम तर व्यवस्थित झालेलं असा. तर ही असा माझी मेवणी आणि ह्यो आता साडू. तर चांगला धरता नारळाचं झाड ह्या या बघा या भोंग्यानी खालेला असा भोंगो दाखवते परत एकदा. हो सोंडो भोंगो असा दिसता थोडंफार कसो छोटूसो, पण संपूर्णपणे नारळा झाडाची वाट लावता आणि चांगला झाडाचा नारळा झाड नष्ट करता. उपाययोजना काय नाही त्याच्यावर. तर आज ना उद्या कुसावर घरावर पडणार असता असा साडवाचा आणि मेवणीचा म्हणणं असा. आणि मेवणी माका रोज गाळी घालायची दिसान थंय नारळ आमचो तोडूक कधी असा घरावर पडलो तर मग तुमचा बघतोय असा काय काय सांगत राहायची. तर ह्यो दिवस आज इलेलो असा आणि देवाच्या कृपेन काम व्यवस्थित झालेलं असा. थोडाफार नुकसान झालेला असा, पण काय इलाज नाही त्याका, कारण ह्या भोंग्यांवर काहीच इलाज नाही. तर आता काम करून झालेलं असा. देवा आमची दक्षिणा आणि आशीर्वाद चांगले राहावे, मेवण्याचे आशीर्वाद चांगले राहावे.
आमच्या.
चला आता येऊची आम्ही.
हा.
हा चला.